खून झाला. आश्चर्य म्हणजे त्यांच्यासोबत 6 न्यायमूर्ती होते उच्च न्यायालयाचे. काय झालं? कारण त्या लोयांनी दुसऱ्या दिवशी आपल्या कोर्टामध्ये हजर होण्याचा आदेश अमित शहांना दिला होता आरोपी म्हणून. ज्याला आरोपी म्हणून बोलवलं तो देशाचा गृहमंत्री होता आणि ज्यांनी आदेश दिला ते लोया आदल्या दिवशी रात्री नागपुरात संशयास्पद अवस्थेत मृत्यू पावले. त्यांचं शव सुद्धा त्यांच्या घरी पोहोचवलं नाही. लोयांचा खून. आपल्या शहरामध्ये, आपल्या भाग जिल्ह्यात.